Pulling up black windows once you go down. You must be crazy.
Hello, नमस्कार मंडळी.
हा नमस्कार पाटील.
सालाबरोबर गणेशाचं घरामध्ये आगमन झालंय.
बर.
काल जाऊन काकांना सांगून आलो, प्रत्येकाच्या घरामध्ये गणेशाचं आगमन झालं.
हा
काकाची नुसती घरी गडबड चालू आहे.
बर.
कुणाला गणपतीला गण लावला नाही लावला, काकाचं नुसतं दक्षिणाकडे लक्ष आहे.
बर.
त्यात मिरवणूक जरा मोठ्या निघली.
हा
सगळी मुद्राचे लोक मिरवणूक लागली, शिवशक्ती तंदुरू मंडळ सगळं मिरवणुकीला. त्यात पोरगं चुकलंय आमचं, चुकले काय सांगण्यासारखं नाही.
बर. पोरग चुकलं? अहो पोरग मगाशी प्रसाद घ्यायला आलत.
तिकडं पहिला काय प्रसाद म्हणलं की पहिल्या पाया आता काय करतो, जरा काकाचं नंतर बघतो, आधी जरा पोरग्याचं बघतो आणि मग काकांना बोलवतो.
होय. अहो होता मगाशी प्रसाद घ्यायला. हा हा.
बाबा
आलास?
आलो आता शाळा गेलो.
हा, काय करायला गेलतास? आज रविवार आहे बाळ.
बाबा लय मी लयवारचा जातोय.
होय, रविवारच्या शाळा तर ते बरं आहे तुझं.
होय,
रविवार रविवारचं काय करायचं म्हणायचं शाळेत?
फला पुसायला
चांगली गोष्ट आहे,
फला पुसायला जातोय मी. बाई शनिवारच्या रीती मी लयवारचा जाऊन पुसतोय.
ते बरं आहे. एवढंच काम करीत जा, बाकी काय शिकायचं बघू नको.
काय नाही
अरे गणपतीच्या मिरवणूक गणपती आले आणि गणपती मिरवणूक बरोबर बाजूला गेला शिकणार तो आता उगावला.
बाबा, दांडगा कालवा होता तो.
हा कालवा म्हणजे
मी शाळा जातो ना
शाळाचा नाही, मिरवणूकचा कालवा होता तो.
असं झालं.
होय,
मी म्हणलं बोलत चार शाला याने बोले यायच नाही शाला.
बरोबर कशी ते नाही नाही, तूच तेवढा गेलास, बरोबर आहे,
मी एकटाच गेलतो. मग आणि मी किल्ली शाला घेऊन आलो.
ते बरं केलास. बरोबर नाही जाऊ दे. ते नव्ह, गणपतीच्या घरामध्ये आगमन झाले आणि त्यासाठी काका पाहिजे.
काका काय झाला बाबा?
अरे पूजेसाठी काका पाहिजे.
काका लागतोय हा.
होय ना, जा पाठीमागे झाले दे जा बोल.
मी बोलून आणलो.
अरे हा
बाबा दारात कोणतरी धोतरवाला आला या.
कोणतरी नाही, काकाच आहे.
तू काका नाही होय, मग तो धोतला घालायचा त्यो काय?
होय काका धोतराव येते सोळा येते ते तुझ्यासारखं तो बरोबर आहे तिला
माझ्या बोंबाला कुठल्या कालात लायचा
कुठल्या काळात आहे पण बरोबर हा
बाबा. खरं लय मोठा अवघड आहे बाबा, काय खाल्याचं नाही आहे.
का रे? अरे काय झाले?
काका हा देण्या दोघा नाही.
अरे ब्राह्मण म्हणाला जरा मोठा असते
खरं येवला चौकट काला लागतीय.
का? चौकट काढा बाबा काका मोठा रे.
मला काय बाबा सर्विस नाहीये.
बरं तू आता एक काम करते, चौकट काढायचे राहू दे. तिकडे दार आमचं उघडा की नाही पाठीमागच्या बाजूचं तिकडे असं फिरून यायचं.
हा पाठीमागे उठायची. हा हा
काका असं समोर उभा राहिले की नाही तिथे कमरेला बरोबर काकाच्या असा हात लावायचा.
हा ढकलून ना घेऊन येतो बाबा. बाबा काकाला ढकला गेला, मागल्या झाला पुढल्या दाराला गेला.
काय रे? मागचं.
नमस्कार पाटील, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, चांगलं चाललंय बघा.
कसं काय चाललंय? ते ना ते तुमचा चिरंजीव म्हणायचा का मुलगा?
बोला की. एक नंबरचा
नाही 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 सुपुत्र.
हा नाही ना सुपुत्र त्याला विचारा, सगळं सांगते मग.
म्हणजे कुठल्या सुपातला म्हणायचा?
हे शिमग्याच्या सोपातला आहे.
मला सांगा, याचा साधारण जन्म कधी झाला होता?
सांगितलं ना सुमग्या शिमग्याच्या सोपातला आहे म्हणून.
शिमक्यात
होय होय, म्हणून हे असं आहे
हा शिमग्याच झाला, शिमग्याच्या दिवशी झाला.
बोंबलायचा ते ना बाळा, शाळेला जातो
काका जातोय की मी शाळेला, मी जातोय या शाळेला.
काका नव्हा, तू जातोस काय शाळेला? मग प्रश्न विचारू.
कसल्यातला इथं ना
शाळेतला.
हे बघ, इतिहास मधला प्रश्न, इतिहास हा आवडता विषय असला तुमचा.
नाही इथे इथे नाही तर आवाज लय आवाज या.
बर, हे बघ, मला सांग, अफजल खानचा जन्म कधी झाला? अफजल खानचा जन्म कधी झाला होता?
अर्ध्या खानचा जन्म.
हा, विचार करून सांग.
बाबा इकडे या की, काकाला सांगा की मी तिथे शाळा शिकायला जातो या, डिलिव्हरी करायला जायचं
काय झालं रे? काय सांगू मग? काका काय म्हणते? दिवाळी करायला जाते. अरे तिने तारीख तुला विचारली, येत नसली नाही मग सांग
नाही बाबा. कसं सांगून चालेल, ते सुईला माहित असते.
का? ते तुझी काय नाही काका, तो प्रश्न राहू दे, दुसरा विचार.
बर, आता हा दुसरा तुझ्यासारखा प्रश्न विचारतो. हा, समज जर हे बघ, जास्त हलू नको. हा, जर समज जर तुझ्या कुत्र्या जर पाठी लागल्या तर तू काय करशील?
काका काय करणार, छदी मुतणार.
तेवढंच काम करणार ते भिवून काय करणार, तेवढंच करणार.
काय नाही. हा बर,
काका पाठी लागल्या काय करणार पलट तेव्हा छातीत का म्हणणार माझं.
हे बघ, आता पुढचा प्रश्न घे. हा, एका वर्षात रात्रा किती?
विचारा एका वर्षात आपला किती?
हा
दहा.
ए हे गाडवा इकडे इथं मुद्दा आली भुयात काढतील कशा हा तेवढ्या सांग.
बाबा दहा आहे का एका वर्षात लागला?
अरे सांग ना कशा देता.
नवला तिथल्या नऊ आणि महाशिवरात्र एक झाले किती?
बर आणि हा हॅलो हुशार हुशार आहे आहे ते
पाटील साहेब, हा चिरंजीव हुशार आहे. बर, तुला गाणे येते? गाणे
हे की बाईने आमच्या दररोज गाणी शिकवतात.
असं म्हणतात.
होय,
बर, एकांद्र मला गाणे म्हणून दाखव बघू.
एखादा म्हणतात मोला रे मोला काय तुझा तोला रंगीत पिसारा डोक्यावर तुझ्या बाई वाड्यावर गा, बाई वाड्यावर गा,
हा, एकच दाखव.
अरे या
अरे गाणवा काय म्हणतो?
ए ए
हा, ते नवा मोराला मोरा म्हणत, हा वर रंगीत पिसारा म्हणतो, परत डोक्यावर तुला आहे म्हणतो, आणि त्याच्यानंतर काय?
बाई वाड्यावर या म्हणतोय मी. मग हाय हाय तर बाई वाड्यावर या.
हा
कशाला वाढ रे?
बाबा गाणं शिकवायला.
ते पुढचं कोणी सांगायचं रे?
बाबा यार माझी तर चूक नाही, बाईची.
बघू तू काय त्याची काय
बाई पाचला पाच मिनिटं कमी असतात गाणं तिकीट द्या.
आणि
तर नीटपटे मोला रे मुला काय तुझा तुला रंगीत पिटा डोक्यावर तुला तुला जे येते नाही शालेची जनता माझा
हा होय
बर, पाटील साहेब मला सांगा, पूजेला तुम्ही एकटेच बसणार का मालकी नाही?
नाही नाही नाही
मालकी येणार
हा,
बाबाने मी बसणार
ए पाठीमागे मम्मीला बनवा जा
नाही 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 मम्मी काय केलाय?
पूजेला बसायला की बा
नाही बाबा मी मम्मीला आणणार
अरे का?
काय आणणार आहे?
का आणणार नाही? काका काकी कुठं आणली?
काय? अरे काका एकटेच येतात, काकी
काकी कशाला तुला
हे मम्मी पण आमची एकटीच येते.
येत नाही.
जा म्हणून जा.
मम्मीला एकटीच घेऊन ये. हा जा. हा मम्मी आली नाही.
काय आलं रे?
बाबा मम्मी नाही म्हणली.
काय झालं का रे?
माझे माझे तर चपले स्वामी नाही.
ए कुठली मालिका बघायली?
तुझा जीव गुदला,
हा,
काय काय झालं?
तुझा जीव गुदला
अरे गुंतला
अरे कुठमरून मरल तिकडं मम्मी.
नाही त्याचे म्हणत नाही. ती कुणा त्याची मालील त्याला म्हणत नाही.
अरे तुझ्यात जीव गुंतला आहे ते.
काका ती म्हणणार नाही काय माहिती काय?
हा हा
आमच्या बाबाची अवस्था बघा, तिच्या मुलं झाली या.
मम्मी मम्मीच गेली
बाबा आमच्या घाईला आला.
ते तुझ्या बाबाचं आणि मम्मीचं लगीन कोणी लावले रे?
आता मीच लावाय पाहिजे.
अरे मी लावले रे. मग मला तू सांगतो अशी अवस्था झाली काय?
नवा काका पहिलं बाबा आता होता.
असेच होते ते.
आता होते का? हा, मला ते कळे ना, मम्मी मालिका का बघतीया?
हा
थूक म्हणजे काय असतंय?
काय काय इकडे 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 काय म्हणतात?
आता तोंडावर माझ्या थूक
थूक म्हणजे काय असतंय?
काय असं
ते बाबा म्हणणे करते.
ते नव्हे. हा हा मम्मीला म्हणून बर सौभाग्यवती भव.
मम्मीला म्हणले ना.
हा असे. हा आणि एक होऊन दे. हा
मग वाचले का मार
या अंगठा बारीक होईल, तोंडातून अंगठा काढ बघ.
नाही नाही, बारीक होत नाही ते, मम्मीच्या आठवण येत नाही.
हा हा
अरे कुठे गेला तू सकाळपासून म्हणायचं?
मम्मी मी चाला देतो.
हा, अरे आज रविवार ना बरे?
चाला शाला रविवार आहे काय?
होय,
मग रविवारचा जातो या. हॅलो हॅलो हॅलो, बंद आहे वाटतंय ते.
रविवार शाळा असते रे?
आता या स्वीट तुझा आहे चालायचा.
हा आता लागला.
हा हा, या आधी चालत नाही ना काका.
हा
काय नाही मम्मी, मी रविवारचा जातो.
रविवार शाळा असते रे? असं कुठं असते वे?
असंच असतंय.
आणि घरात गणपती आले, आता आंघोळ करायची, नवीन कपडे घालायची.
अरे काय झाले
बाबा, शंकर बाबा उघडलं काही.
ते नव्हे, तो आंघोळ करून आला.
काका मला विचार त्याचा अंग चोरून आलो काय? तुम्ही अंग चोरून आलो का?
अरे माझ्या आंघोळीचा प्रश्न येतोच कुठे?
मग माझ्याकडे येतोय कुठे?
पाठीमागे सर, पाठीमागे सर.
मम्मी मी अंडून करून येतो, अंडून.
हा झाले.
बाबा,
हा
शंकर बाबा काय म्हणतात बघा, मला म्हणतात आत तुला धावतो.
तुला तुला काय म्हणत नाही?
ते नव्हे, तू साईडला उभा राहा. आंघोळ झाले पाठी जाईल.
का काका कसा आहे जोला?
हा हा जोडा
मम्मी तुला का ग इकडं ये.
अंतर. हा हा आता आता थोडा चांगला दिसतो.
होय
रात्री मला वाटतं भांडण झाला असं.
नाही भांडण का होत्या भांडण? मी दोघांच्या मध्ये झोपतोय.
हा ते पाटील साहेब चला पूजा करून घ्या.
हा या
हे वासरात मुलगा तुमचा ऐकायचं नाही. हा
ए सातच्या टोपा उद्या जेवले मी ते
ए बा इकडे इकडे इकडे
वाले यासाठी.
हा इकडे. हा ओम श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
काका
श्री गणेशाय नमः.
तुमचं झालं उठवा.
हा हा झाले झाले, आता उठ बघू. हा पाटील साहेब पाणी सोडा.
काय करा पाणी सोडा.
हा
बाबा सकाळी जाऊन आले का कधी?
डोळ्याला पाणी लावून घ्या गणपतीच्या. हा त्यानंतर गंध घ्या, गंध लावा. गंधम समर्पयामि, गंधम समर्पयामि. हा फुले वावा, फुले वावा. पुष्पम समर्पयामि. अगरबत्ती वावा.
बाबा
हा धूपम दीपम समर्पयामि. हा पाटील तुम्ही हळद कुंकुम लावून घ्या.
ए बाबे हळदी तुमतुम लाव.
अरे तुम तुम ना रे, कुमकुम.
मला ऐकलं तुमतुम.
हळदम कुंकुम समर्पयामि. हा पाटील साहेब पूजा आटपलेली आहे.
बाबा
हा आरती करून घ्या.
मी घराकडे जातो.
जा जा.
हा चला आरती म्हणा.
मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची
मोरया. पूर्वी
तमेव माता पिता तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव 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 सर्व कायेन वाचा
हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
मंगल मूर्ती गणेश गणेश. पाटील साहेब, निवेद दाखवून घ्या.
हा
सर्व काही झालेलं आहे. आता पुढच्या कार्यक्रमाचं कसं आहे?
काय जागराचा कार्यक्रम ठेवला की
हा चालेल, उत्तम आहे. आता मग चहाच्या वगैरे पाठिंबा सांगा.
लक्ष्मीबाई जरा काकाच्या चहा पाणी दक्षिणाचं बघायला
हा जरा कोराच चहा चालेल. हा हा कोरा कोरा.
कोण आहे का? करते का?
बरं.